इस्रायल आणि इराण या दोन देशांच्या मध्ये सध्या युद्ध सुरू आहे, हे तर तुम्हाला आता माहितीच आहे. आणि हे युद्ध का सुरू आहे? तर इराण हा देश अण्वस्त्र तयार करायचा प्रयत्न करतोय आणि इस्रायलला असं वाटतंय की जर इराणसारख्या बेजबाबदार मुस्लिम देशाकडं अण्वस्त्र आली तर भविष्यात इस्रायलच्या अस्तित्वालाच धोका निर्माण होईल आणि जी गोष्ट खरी देखील आहे. त्यामुळे अशी अण्वस्त्र सज्जता इराणकडे यायला नको म्हणून इस्रायलनं इराणवर हल्ला केला. पण आता इराणच्या एका जबाबदार व्यक्तीनं असं म्हटलंय की जर इस्रायलनं इराणवर अणुबॉम्ब टाकला तर पाकिस्तान पाकिस्तान इस्रायलवर अणुबॉम्ब टाकेल. म्हणजे थोडक्यात इराणकडे अणुबॉम्ब नसला म्हणून काय झालं, इराणचं मित्रराष्ट्र असलेला पाकिस्तान इराणसाठी हे युद्ध लढायला तयार आहे, मग ते कोणत्याही लेवलवरती जाऊन लढायला तयार आहे. या वाक्याचे दोन वेगवेगळे पैलू आहेत. खरं तर हा इराणचा भोळा गैरसमज आहे की पाकिस्तान त्यांच्यासाठी या टोकाला जाऊन युद्ध करेल आणि दुसरं हे देखील खरं आहे की पाकिस्तान हे एक मूर्ख नेत्यांचं राष्ट्र आहे, ज्यामुळं फक्त इस्लामी जगताच्या हितासाठी म्हणून त्यांनी असा काहीतरी आगाऊपणा केला तर जगासाठी ती एक मोठी दुर्घटना ठरणार आहे. नक्की काय काय झालंय ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. इराणच्या नॅशनल सिक्युरिटी काउन्सिलचे एक सदस्य असणारे मोहसिन रजाई यांनी इराणच्या नॅशनल टेलिव्हिजनवर एक इंटरव्ह्यू काल दिला.
پاکستان گفته اگر اسرائیل بخواد بمب اتم بزنه، ما به اسرائیل بمب اتم خواهیم زد.
या इंटरव्ह्यूमध्ये ते म्हणाले की जर इस्रायल आणि इराण यांच्यातलं युद्ध असंच वाढत गेलं आणि इस्रायलनं जर इराणवर अणुबॉम्बचा वापर केला तर आमच्याकडे जरी अणुबॉम्ब नसला तरी आमचा मित्र पाकिस्तान इस्रायलवर अणुबॉम्ब टाकेल. पाकिस्ताननं इराणच्या मागं उभं राहण्याची शपथ घेतली आहे आणि जगभरातल्या मुस्लिम राष्ट्रांनी एकत्र यायचं आवाहन केलं आहे. असं हे स्टेटमेंट मोहसिन रजाई यांनी दिल्यानंतर जगभरात एकच चर्चा चालू झालेली आहे की पाकिस्तान इराणसाठी इस्रायलवर अणुबॉम्ब टाकणार का? या अगोदरपासून पाकिस्तान नेहमी असं सांगत आलाय की पाकिस्तानकडे जो अणुबॉम्ब आहे तो फक्त पाकिस्तानचा नसून तो सगळ्या इस्लामी जगतासाठीचा आहे, कारण जगातल्या ज्या ज्या राष्ट्रांच्याकडे अणुबॉम्ब आहे त्यापैकी फक्त पाकिस्तान हा एकमेव मुस्लिम राष्ट्र आहे, बाकी सगळे ख्रिश्चन, हिंदू किंवा ज्यू राष्ट्र आहेत. एकूण जगातल्या 9 देशांच्याकडे अणुबॉम्ब आहे. या अगोदर बघा, इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू एकदा म्हणाले होते की आम्हाला दोन गोष्टींची भीती वाटते, एक कट्टर मुस्लिम राष्ट्राला अणुबॉम्ब मिळण्याची आणि दुसरी अणुबॉम्बला कट्टर मुस्लिम राष्ट्र मिळण्याची.
That we have is to prevent a militant Islamic regime from meeting up with nuclear weapons or from nuclear weapons meeting up with a militant Islamic regime. The first is called Iran, the second is called Pakistan.
आणि त्याच वेळेला ते असं देखील म्हणाले होते की यातली पहिली कॅटेगरीमध्ये इराण आहे आणि दुसऱ्या कॅटेगरीमध्ये पाकिस्तान आहे, म्हणून इस्रायलला या दोन्ही देशांचं वावगं आहे.
पण एकीकडे अमेरिका सध्या असं सांगते की जर इराणनं अमेरिकेवर हल्ला केला किंवा तसा काही प्रयत्न केला तर आजपर्यंत कधीही इराणनं बघितला नसेल असा हल्ला इराणवर केला जाईल. त्याचवेळी ट्रम्प यांनी इस्रायल आणि इराण यांच्यात जे युद्ध चाललंय ते देखील गरजेचंच आहे अशा प्रकारचं एक स्टेटमेंट दिलंय. म्हणजे अमेरिका या युद्धात उघडपणे उतरून इराणला धडा शिकवेल की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली असतानाच अमेरिकेचंच पिल्लू असणारं पाकिस्तान इराणच्या बाजूनं या युद्धात उतरेल हा इराणचा गोड गैरसमज आहे. खरं तर इस्रायलनं सांगितलं होतं की पाकिस्तान इराणला बॅलिस्टिक मिसाईल सप्लाय करते, पण पाकिस्तान सरकारने अधिकृतरित्या एक स्टेटमेंट देऊन सांगितलंय की आम्ही इराणला कोणत्याही प्रकारची शस्त्र पुरवलेली नाहीत. सध्या अशी एक माहिती येते की पाकिस्तान इराण आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवर हेरगिरी करते आणि बॉर्डरवरच्या हालचाली आणि तिकडची बरीच सारी माहिती ती त्यांच्या पप्पांना म्हणजे अमेरिकेला पुरवायचं काम करते. म्हणजे अमेरिकेला विचारल्याशिवाय किंवा अमेरिकेची मर्जी असल्याशिवाय पाकिस्तान अशा पद्धतीची कुठलीच कारवाई किंवा गडबड करणार नाही हे सर्वांना माहिती आहे. पण तरी देखील इराणची पाकिस्तानकडून खूप मोठी अपेक्षा आहे. पण मगाशी म्हटलं तसं दुसरी ही देखील गोष्ट खरीच आहे की या युद्धात अमेरिका इस्रायलच्या बाजूने आहे हे माहिती असताना देखील पाकिस्ताननं इराणला या युद्धात उघडपणे पाठिंबा दिलाय आणि इस्रायलच्या विरुद्ध तक्रारी देखील अमेरिकेकडे केल्या आहेत. त्यामुळं पाकिस्तानच्या एखाद्या महत्त्वाच्या लष्करी अधिकाऱ्यानं किंवा पाकिस्तानातल्या महत्त्वाच्या राजकीय अधिकाऱ्यानं इराणला अशा प्रकारची कमिटमेंट दिलेली असावी, त्याशिवाय इराणमधला एवढा महत्त्वाचा अधिकारी, नॅशनल सिक्युरिटी काउन्सिलचा सदस्य अशा प्रकारचं स्टेटमेंट करणार नाही हे देखील खरं आहे. आणि याचा देखील विचार अमेरिकेनं, इस्रायलनं आणि भारतानं देखील केला पाहिजे. त्यामुळे इथं मोठी जबाबदारी अमेरिकेची आहे यासाठी की अमेरिकेनं पाकिस्तानच्या अण्वस्त्र निर्मिती कार्यक्रमाकडे कानाडोळा केला होता आणि त्यांना अण्वस्त्र निर्मिती करू दिली. आता हीच अण्वस्त्र अमेरिकेच्या आणि अमेरिकेच्या लाडक्या इस्रायलच्या जीवावर उठलेली आहेत, भारताच्या जीवावर उठलेली आहेत. त्यामुळं पाकिस्तानसारख्या राष्ट्राकडून त्यांची अण्वस्त्र काढून घेतली पाहिजेत, नाहीतर संपूर्ण जगच अणुयुद्धाच्या उंबरठ्यावर उभं राहिलेलं येणाऱ्या काळात दिसणार आहे. दुसरीकडे युद्धाच्या अपडेटबद्दल म्हणाल तर इस्रायलनं असं सांगितलंय की जर इस्रायलनं इराणवर 13 तारखेला हल्ला केला नसता तर काहीच दिवसात इराणनं 15 अणुबॉम्ब बनवले असते आणि सगळ्या जगाला धोका निर्माण झाला असता. इस्रायलमधून अजून एक महत्त्वाची अशी अपडेट मिळते की डोनाल्ड ट्रम्प यांनी इस्रायलला अडवल्यामुळं इस्रायलच्या मोसाद या एजन्सीनं किंवा इस्रायलच्या महत्त्वाच्या अधिकाऱ्यांनी इराणचे सर्वोच्च नेते असणाऱ्या अली खोमेनी यांना लक्ष्य केलेलं नाही. नाहीतर इस्रायलचा असा प्लॅन होता की इराणचे प्रमुख असलेल्या खोमेनी यांनाच संपवायचं, म्हणजे इराणच संपून जातो. पण डोनाल्ड ट्रम्प यांनी थांबवल्यामुळे अजून तरी ती गोष्ट झालेली नाही. इस्रायलनं आता असं देखील सांगितलंय की इस्रायलचं हे युद्ध इराणच्या जनतेबरोबर नसून इराणच्या दहशतवादी वृत्तीच्या नेतृत्वाबरोबर आहे आणि त्यामुळे इराणचं नेतृत्व बदललं तर इस्रायलला इराणबरोबर युद्ध करायचं काहीही संबंध नाही, त्यामुळे हे युद्ध संपून जाईल. अर्थात हे सगळं इन्फॉर्मेशन वॉरफेअरचा भाग आहे, ज्याच्यामध्ये दोन्ही देश एकमेकांना अशा प्रकारची माहिती पुरवत असतात जेणेकरून त्या देशामध्ये भीती निर्माण व्हावी. काही खरी माहिती असते, काही खोटी असते, पण पाकिस्तानकडे असलेल्या अण्वस्त्रांचा धोका आता तरी अमेरिकेला कळला असेल अशी अपेक्षा आपण करूया. कारण भारताबरोबर मागच्या 30 वर्षात प्रत्येक वेळेला पाकिस्तान भारताला आपल्या अण्वस्त्रांची भीती दाखवत आलाय. कारण पाकिस्तान काही निर्मिती करू शकत नाही, काही उभं करू शकत नाही, त्यांच्याकडं सृजनाची कुठली ताकद नाही, पण तो विध्वंस करू शकतो ही गोष्ट पाकिस्तानला माहिती आहे. आणि त्या गोष्टीच्या जीवावर पाकिस्तान गेली 30 वर्ष उड्या मारतोय. भारत जरी अण्वस्त्र सज्ज राष्ट्र असला तरी भारत एक जबाबदार राष्ट्र आहे, मोठ्या प्रमाणावर विकसित असं राष्ट्र आहे. पाकिस्तानप्रमाणे तो फसलेला गंडलेला देश नाही. त्यामुळं भारत आपली अण्वस्त्र जवळजवळ कधीच वापरणार नाही जोपर्यंत भारतावर अशा प्रकारचा हल्ला कुणी दुसरं राष्ट्र करणार नाही, याची संपूर्ण जगाला जाणीव आहे. म्हणून जगातल्या कुठल्याही देशाला भारताकडे असलेल्या अण्वस्त्रांची काळजी नाही, त्यांना काहीही प्रॉब्लेम नाही. पण पाकिस्तानकडे असलेल्या अण्वस्त्रांचा संपूर्ण जगाला प्रॉब्लेम आहे, फक्त अमेरिकेला प्रॉब्लेम नाही. कारण उद्या कुठल्याही मुस्लिम राष्ट्रावर हल्ला झाला म्हणून पाकिस्तान जर आपली अण्वस्त्र त्यांना देत असेल तर संपूर्ण जग या विळख्यात सापडेल आणि संपूर्ण जगाचंच नुकसान होईल, कदाचित हे जगच संपून जाईल. पण सध्या तरी पाकिस्ताननं इराणला आपण अण्वस्त्र देणार नाही किंवा आपण अण्वस्त्र देणार असं सांगितलेलं नाही असं जाहीर केलंय. पण त्यांनी सांगताना ते वेगळ्या पद्धतीने सांगितलंय. दुसरी ही गोष्ट देखील खरी आहे की अमेरिकेच्या मर्जीशिवाय पाकिस्तान त्यांचे अण्वस्त्र वापरणार नाही किंवा वापरूही शकणार नाही, कारण पाकिस्तानची अण्वस्त्र ही पाकिस्तानपेक्षा अमेरिकेच्या जास्त ताब्यात आहेत. इराणमध्ये चाललेल्या युद्धामधून अजून काय अपडेट येतात ते आम्ही तुम्हाला सांगत राहूच. पण पाकिस्तानकडे असलेली ही अण्वस्त्र तो इराणला देईल काय आणि त्यामुळे अणुयुद्धाची सुरुवात होईल काय, याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.